संत सेवालाल महाराज जयंती निमित्त विविध कार्यक्रमांचे आयोजन. संत सेवालाल महाराज यांची दोनशे छियाऐंशीवी जयंती निमित्त समाज बांधवांच्या वतीने काळी दौलत येथील सती सामकी माता मंदिर येथे विविध कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले आहे. यामध्ये दिनांक सात फेब्रुवारी रोजी पोहरादेवी ते काळी दौलत ज्योत यात्रा निघणार आहे. दिनांक आठ ते पंधरा फेब्रुवारी पर्यंत दररोज कळस रॅलीचे आयोजन होणार आहे. दिनांक चौदा फेब्रुवारी रोजी रात्री गोर गानवळ्या रविराज खोला, पळसोना, जिल्हा हिंगोली यांचे बंजारा भजनाचा कार्यक्रम होणार आहे. दिनांक पंधरा फेब्रुवारी रोजी संत सेवालाल महाराज यांचे झेंडा पूजन व भोग विधी होईल व नंतर हभप अभिजित महाराज काळीकर यांचे बंजारा भाषेत कीर्तन व नंतर महाप्रसादाचे कार्यक्रम राहील. दिनांक सोळा फेब्रुवारी रोजी काळी दौलत गावात संत सेवालाल महाराज यांच्या जयंतीनिमित्त भव्य मिरवणूक रॅली निघणार आहे. तरी या सर्व कार्यक्रमामध्ये मोठ्या संख्येने सहभागी होऊन लाभ घ्यावा, असे आवाहन संत सेवालाल महाराज उत्सव समिती व समस्त गावकरी मंडळीच्या वतीने करण्यात आले आहे.